अहमदनगर जिल्ह्यामध्ये काही भागात गेल्या काही दिवसांपूर्वी बिबट्यानं धुमाकूळ घातला असल्याचे चित्र दिसत होतं. असे असताना बिबट्याचे मानवी वस्तीवरती हल्ले देखील वाढू लागले आहेत. यातच कोपरगाव तालुक्यातील दशरथवाडीजवळ घनगाव वस्ती इथे सकाळी गौतम घनगाव यांच्या विहिरीमध्ये बिबट्या पडल्याचं निदर्शनास आलं. बिबट्याची माहिती गावामध्ये पसरताच नागरिकांनी विहिरीच्या जवळ एकच गर्दी केली. तर गावकऱ्यांनी बिबट्याचा जीव वाचावा म्हणून विहिरीमध्ये दोरीच्या साहाय्यानं बाज देखील टाकली, जेणेकरून या बाजेच्या साहाय्यानं बिबट्याला पाण्यामध्ये बुडण्यापासून वाचवता येईल आणि बिबट्याला सुखरूपपणे वनविभागाकडे सोपवता येईल. त्यासाठी स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला आणि वनविभागाला यासंदर्भात माहिती देखील दिली. परंतु वनविभागानं दिरंगाई करत त्यांची रेस्क्यू टीम दुपारी दोन वाजता पोहोचली. त्यानंतर बिबट्याला विहिरीमधनं बाहेर काढण्याचे रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागानं गावकऱ्यांच्या मदतीनं विहिरीमध्ये पिंजरा सोडला आणि त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्याला पकडण्यात सुद्धा आलं. परंतु जेव्हा पिंजरा विहिरीच्या वरती काढण्यात आला तर त्यामधनं बिबट्यानं पिंजऱ्याच्या मागील बाजूस लावलेली लाकडी फळी तोडून हा बिबट्या तिथून पसार झालाय. या घटनेनं शेतकऱ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागाची देखील चांगलीच धांदल उडाली. वन विभागाकडे एवढा निकृष्ट दर्जाचा पिंजरा जर उपलब्ध असेल तर खरंच कोपरगावचे वन विभाग खाते बिबट्याला पकडण्यास सक्षम आहे की नाही यावरच गावकऱ्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. यामधनं वन विभागाचा ढिसाळ कारभार दिसून येतो. आता वन विभाग त्या बिबट्याला कसा आणि केव्हा पकडणार की नागरी वस्तीवरती बिबट्यानं हल्ला केल्यानंतर वन विभागाला जाग येणार, असा सवाल स्थानिक शेतकरी आणि गावकरी आता विचारतायत. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, Kopargaon. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.